निलेश चव्हाण बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून दा म्हणजे तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण यांना आधी ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत निलेश चव्हाण आहे असं मी ठामपणे सांगतो चव्हाण शंभर रुपये त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित असल्याचं आणि या प्रकरणातव्हाणकर बर आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय जर त्यांची सून तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून हे सोडून आणि हा निलेश सवाल त्या वेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणला आरोपी म्हणून हे करेल की हा पण त्या काटात सामील होता निलेश चव्हाण या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होतं बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होत याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि या या काटात हाही सामील असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी जेव्हा आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं माझ्या मुलीचं मैत झाल्यानंतर तिची दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम भैरक मोहन कसपटे त्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम भैरकांनी करिश्मा अगोले सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा तोही तो तो नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईल वरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करसाल त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही घर आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्याच सख्या भावानी मोठ्या जय प्रकाश आगवले यांनी उत्तमभैरे त्यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेणसाळ होती ते रडते तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे राजे उत्तम बैरे ठेव प्रभात रोडला आगवण्यांच्या घरी गेले हगवणे म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवणेच्या घरी हे दोघं तिघ जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश सावंतच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश आगवणे यांनी बाळाची मागणी केली की माझा नातू आहे बाळाला आमच्याकडे त्यावेळेस निलेश चव्हाण बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही तुम्ही आजोबा आहे तर काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात ला ला कि मा बाळाला मुला सांभाळायला दिलो त्या निलेश चव्हाण पण सांभाळायला दिलो म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती कि हा गटात सहभागी असू शकतो हे बाळ केलं कस त्याच्याकडे ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून दिलं ना अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं